नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, तालुका पारनेर, गावाचं नाव आहे पारनेर. इथे डोंगराळ भागामध्ये सोळा एकर वरती यशस्वी पद्धतीने चंदनाची शेती केलेली आहे. फक्त चंदनाची शेती नाही तर त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग पण केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, त्याच्या समोर आम्ही उभे आहोत आणि ही शेती केलेली आहे अशोकजींनी. तर त्यांचा याविषयी अभ्यास किंवा गेल्या काही वर्षांमध्ये चंदन लागवड हा ट्रेंडिंग टॉपिक होता, परंतु काही शेतकरी त्यामध्ये फेल गेलेले आहेत. तर या सगळ्याविषयी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देण्यासाठी अशोकजी इथे आहेत. आपण त्यांच्याकडून आता त्या प्रश्नांची उत्तरे मिळवूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार अशोकजी,
नमस्ते मॅडम.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या सर्वात पहिल्यांदा.
अ, माझं नाव अशोक आवटी, राहणार पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर आत्ता तुम्ही अहिल्यानगर म्हटले तर अहिल्यानगर कालच डिक्लेअर झाले आणि त्या नावाचा मला पण खूप अभिमान आहे.
ओके ओके, तुमचा संपर्क नंबर एकदा सांगा.
माझा अ, मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस झिरो सहा झिरो आठशे सत्याहत्तर.
तर चंदन लागवड करण्यापूर्वी तुम्ही कोणत्या प्रकारची शेती करत होतात की कसं वळलात याच्याकडे?
चंदन लागवड करण्यापूर्वी आम्ही अ, डाळिंबाची शेती करत होतो, परंतु डाळिंबामध्ये सलग दोन तीन वर्ष आम्हाला अपयश आलं.
ओके, हां,
त्यानंतर आम्ही ह्या चंदन शेतीकडे वळालो.
ओके. कल्पना कशी सुचली, म्हणजे चंदनच लागवड करावी अशी कल्पना कशी सुचली तुम्हाला?
आमच्या घराच्या आजूबाजूला आणि माझ्या शेताच्या आजूबाजूला खूप चंदनाची झाडं नॅचरली उगलेले होते, आजही आहेत, कारण इथलं वातावरण त्याला खूप सूट आहे.
हां,
आणि ही झाडं चंदन चोर चोरून न्यायचे, तर आम्ही चंदन चोराची मुलाखत घेतली एकदा. तर चंदन चोरांनी सांगितलं की एक दहा बारा वर्षाच्या झाडामध्ये आठ दहा किलोपर्यंत माल निघतो, म्हणजे हार्टवूड निघतं. तर आम्ही त्याचं कॅल्क्युलेशन केलं की दहा किलोचे आज दहा हजार रुपये रेट आहे, बारा हजार रुपये रेट आहे, तर दहा किलोचे तर एक लाख रुपये होतात. मग जर एका एकरमध्ये तीनशे झाडं जर लावली तर तीन कोटी रुपये उत्पन्न होऊ शकतं. तर चंदना इतकं उत्पन्न दुसरं कुठल्याच
बरोबर, पिकामध्ये नाहीये सध्या.
फळपिके बागेमध्ये मिळणार नाही, म्हणून आम्ही हे लावण्याचा निर्णय घेतला.
तर मग आता सध्या सुरुवातीला म्हणजे लागवड कशी करायची, म्हणजे एकदम नवीन शेतकऱ्याला काहीच माहीत नसती या लागवडीविषयी, तर सध्या आम्हाला सांगा की लागवड कशी करायची, त्यापूर्वी काही शेतमशागत वगैरे.
हो हो लागवड करण्या अगोदर ज्याच्या जमिनीमध्ये काळी माती आहे किंवा चांगल्या प्रतीची माती आहे, म्हणजे वैतीतली जमीन जी आहे ना चांगली, तर कमीत कमी दोन ते तीन फुटापर्यंत ज्या जमिनीमध्ये माती आहे आणि त्याच्या खाली खडक आहे त्या जमिनीमध्ये फक्त नांगरट करून चंदनाची लागवड केली तरी चालेल.
हम्म. हा.
परंतु ज्या जमिनीमध्ये खूपच कमी माती आहे, म्हणजे एकच फूट माती आहे आणि लगेच खाली खडक चालू होतो, अशा जमिनीमध्ये कमीत कमी जेसीबीने पोकल्यांनी तीन बाय तीन फुटाचा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये माती भरूनच चंदन लावलं तर चांगली वाढ होईल.
हम्म. तर सुरुवातीला सांगा की चंदनासाठी व्हरायटी कोणती आहेत, म्हणजे आता सध्या कोणत्या आहेत आणि त्याच्यातली कोणती चांगली आहे?
व्हरायटी दोनच आहेत, एक व्हाईट चंदन आणि एक लाल चंदन. तर लाल चंदन महाराष्ट्रामध्ये लाल चंदनाची वाढ होत नाही. आम्ही काही लाल चंदनाची झाडं लावले होते एक ट्रायल म्हणून दहा, परंतु ते मरून गेले कारण इथलं वातावरण त्याला सूट होत नाही.
हा.
आणि व्हाईट चंदन ही एकच व्हरायटी आहे, व्हाईट चंदनामध्ये दुसरी व्हरायटी नाही. अख्ख्या भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये एकच व्हरायटी आहे व्हाईट चंदनाची, आणि ती ही गावरान जी नदीला डोंगरावर उगती तीच व्हरायटी आहे. त्याच्यामधले मध्ये कुठलंही टिश्यू कल्चर सक्सेस झालेलं नाही.
अच्छा.
I W S T ही केंद्र शासनाची बँगलोरला संस्था आहे, त्यांनी गेले पंधरा वर्ष स्पेशली चंदनावर सर्च केलं आणि ज्या चंदनाचं उत्पन्न घेण्यासाठी बारा ते पंधरा वर्ष लागतात त्याला अशी काही व्हरायटी विकसित करून सात ते आठ वर्षात उत्पन्न घेता येतं की याच्यावर स्टडी केला.
हम्म. हा.
परंतु त्यांनी फायनली आम आम्ही त्यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी फायनली सांगितलं की याच्यामध्ये कुठलीही व्हरायटी डेव्हलप करता आली नाही, जी गावरान आहे तीच एक व्हरायटी आहे.
ओके. मग आता मशागत झाली, चंदनाची व्हरायटी झाली, चंदनाची रोपं तुम्ही कुठून आणलीत?
चंदनाची रोपं आम्ही जालन्यावरून विलास दाहिभाते साहेबांच्या नर्सरीतून आणले.
नर्सरीचं नाव?
तर कृष्ण कमळ रोपवाटिकेमधून आम्ही ही रोपं आणली होती.
ओके. मग आता लागवड कशी केली, किती बाय किती अंतरावरती केली?
आम्ही चंदनाची लागवड माझी बारा बाय तेरावर आहे, परंतु त्यावेळेस एवढे हे माहिती उपलब्ध नव्हती.
हा.
मी आज सजेशन करेल की तेरा बाय तेरावरच लागवड करा.
तुम्ही लागवड किती साली केलेली आहे?
माझ्या लागवडीला आता दहा ते बारा वर्ष झालेले आहेत.
ओके. मग याचं पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याच्याविषयी थोडी माहिती द्या.
पाणी आणि खताविषयी माहिती द्यायची जर झालं तर पहिले सहा वर्ष कमीत कमी ह्या चंदनाच्या झाडांना पाचव्या ते सातव्या दिवशी पाणी दिलं पाहिजे जमिनीच्या पोतानुसार.
हम्म.
काळी जमीन असेल तर आठव्या ते दहाव्या दिवशी पाणी दिलंच पाहिजे. आणि जर पाच सहा वर्षाची झाडं होईपर्यंत पाणी जर नाही वेळेला जर गेलं तर झाडांची वाढ होत नाहीये.
आणि खतांचं सांगाल तर जसं आपण डाळिंब, पेरू, आंबा ह्या फळबागा करतो आणि त्या फळबागांना जसं आपण टायमिंगच्या टायमिंगला महिन्याला खतं देतो, वर्षाला शेणखत देतो, महिन्याला रासायनिक खतं देतो, सात दिवसाला सहा दिवसाला पाणी देतो, तशाच पद्धतीची निगा जर चंदनाच्या झाडांची घेतली तरच बागेची वाढ होती, अन्यथा दुर्लक्ष करून वाढ होत नाहीये.
ओके, मग या चंदनाच्या झाडावरती काही रोग वगैरे येतात का?
हो, जोपर्यंत तीन वर्षाची झाडं होत नाहीत तोपर्यंत याला बुरशीचा पण अटॅक होतो, खोडकिडीचा पण अटॅक होतो. तर खोडकिडीचा खोडकिडीसाठी झाडांना आम्ही सुरुवातीला तीन वर्षे गेरू लावत होतो.
हम्म.
ज्या झाडांना गेरू लावला नाही त्यांना बऱ्यापैकी खोडकिडीचा अटॅक झाला होता आणि बुरशीचाही लहान झाडं आहेत तोपर्यंत अटॅक होतो. तर सुरुवातीला तीन वर्ष जमिनीतून पण बुरशीनाशक सोडलं पाहिजे आणि वरून पण फवारे मारणं गरजेचं आहे.
ओके, आता याच्यानंतर आम्हाला सांगा की याच्यामध्ये आपण आंतरपीक काय घेऊ शकतो, कारण तेरा बाय तेरा खूप अंतर आहे, मग त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो का, आणि जर हो असेल तर कोणकोणते घेऊ शकतो?
मॅडम, आंतरपिकं ज्यांनी घेतले त्यांचे पाच वर्षानंतर आता सगळ्या बागा फेल झालेल्या आहेत, एकही बाग सक्सेस नाही आहे.
हम्म.
आंतरपीक घेऊन चंदनाचे बाग सक्सेस करणं आतापर्यंत कुणालाही जमलेलं नाही, कारण आपण जे फळबागा घेतो त्यांची तितकी स्ट्रेंथ नाही आहे त्या फळबागांची की ते चंदनाला होस्ट म्हणून काम करतील. याला तुमच्या जमिनीचं जंगलच करावं लागतंय. आणि जे काय आपण तेरा बाय तेरा वर झाडं लावतो तर त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जी म्हणजे जी काही जागा आहे तेरा बाय तेरातली, तर त्याच्यातली निम्मी जागा ही चंदनाची झाडाची कॅनोपी डेव्हलप करण्यासाठी आपण सोडावी लागती आणि राहिलेली जी निम्मी जागा आहे ती होस्टला वाढण्यासाठी सोडावी लागते, तरच चंदन सक्सेस होत आहे.
अ, तुम ओके, तुम्ही आता एक शब्द वापरला होस्ट, त्याची काय एक संकल्पना आहे, म्हणजे काय आहे नक्की ते?
होस्ट विषयी सांगायचं झालं तर ज्यांना नवीन बाग लावायची आहे त्यांनी गोडी बाभळ एका झाडास, एका चंदनाच्या झाडास दोन ते तीन गोड्या बाबळी लावणं गरजेचं आहे. आणि इतर उरलेली जी जागा आहे गोड्या बाबळी खालची पण आणि चंदनाच्या शेजारची पण, तिच्यामध्ये सगळीकडे एक बाय एक फुटावर निरगुडी लावणं गरजेचं आहे. जर निरगुडी इतकी मोठ्या प्रमाणावर लावली आणि गोडी बाबळ पण एका झाडास दोन ते तीन बाबळी लावल्या तर चंदन अशा इतक्या मोठ्या प्रमाणावर होस्ट लावल्यावर त्याला मारू शकत नाही आणि तरच तो बाग शेवटपर्यंत सक्सेस होईल.
हां.
परंतु ज्यांनी सुरुवातीला फळपिकं केले आहेत आणि त्यांच्या आता पाच ते सात वर्षानंतर ते फळपिकं मरून गेलेत आणि आता ते चंदनाची वाढ थांबलेली आहे, असे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लोकांनी शेती केली, महाराष्ट्रातच नाही देशभरामध्ये, तर पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांची हीच अवस्था झालेली आहे की पाच ते सात वर्षानंतर सगळे होस्ट मरून चंदनाची वाढ थांबलेली आहे.
हम्म.
तर त्यांच्यासाठी माझ्याकडं अतिशय उत्तम होस्ट आहेत आणि ते मी खूप दहा वर्ष प्रॅक्टिकली त्याच्यावर काम केलेलं आहे आणि म्हणून आज मी ठामपणे सांगू शकतो की आता तो पाच ते सहा वर्षाचा जो बाग झाला आहे त्याला आता काय होस्ट लावले पाहिजेत.
ओके.
म्हणजे तुमचा यामध्ये भरपूर अभ्यास झालेला आहे. तुम्ही आता माझ्या मागे बघू शकता की इथे सिद्धेश्वर प्रक्रिया उद्योग आहे. यांनी म्हणजे ए टू झेड आपण शेती म्हणतो, म्हणजे फक्त शेती करणेच नाही तर त्यावरती बाय प्रोडक्ट बनवणे याचंही यांनी काम केलेलं आहे. चंदनावरती बाय प्रोडक्ट कोणकोणते बनवलेले आहेत, म्हणजे त्याचा स्टडी कसा केला, कल्पना कशी सुचली, याविषयी थोडक्यात माहिती द्या.
पहिली गोष्ट, चंदन लावण्याची जी कल्पना माझ्या याच्या मनामध्ये आली होती, तर मा नगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम माझी चंदनाची बाग आहे.
हां. हं.
मी बाग लावल्यानंतर माझ्या जिल्ह्यामध्ये आपली बाग पाहून बऱ्याच लोकांनी बागा लावलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात पण त्यानंतर खूप बागा झालेल्या आहेत.
हां. हं.
दुसरी गोष्ट, जशी ही जिल्ह्यातली पहिली कल्पना माझ्या मनामध्ये आली की आपण चंदनाची बाग करू, तशीच राज्यातली पहिली कल कल्पना माझ्या मनामध्ये चार वर्षापूर्वी आली की आपण आता चंदनाची कंपनी पण टाकू.
वा.
आणि त्यासाठी आम्ही चार वर्षापूर्वीच फाईल टाकली होती आणि ती आता तीन चार महिन्यापूर्वी पूर्णत्वाला आली.
ओके. मग आता तुम्ही कोणकोणते प्रोडक्ट बनवताय चंदनाच्या पासून?
आता आम्ही चंदनाचं ऑइल काढतो. पाठीमागं चंदनाचं ऑइल काढण्याचंच युनिट आहे आणि पावडर करण्याचं युनिटवर आता काम चालू आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
हं.
काही मशीन परचेस केल्यात, काही येत आहेत.
ओके.
तर आमची नवीनच कंपनी आहे, आत्ताच चालू झाली, अजून चालू करतोय. काही प्रोडक्ट आम्ही बनवलेत. तर आमचं पहिलं प्रॉडक्ट आहे चंदन ऑइल आणि दुसरं प्रॉडक्ट आहे चेहऱ्याला लावण्याची चंदन पावडर आणि तिसरं प्रॉडक्ट आहे म्हणजे चंदनाच्या दोन पावडर आहेत. एक मुख्य गाभ्यापासून बनलेली पावडर आहे आणि एक सॅपोडपासून बनलेली पावडर आहे.
हां.
अशा दोन प्रकारच्या पावडर आहेत, ऑइल आहे आणि तिसरं प्रॉडक्ट आहे चंदन स्टिक. तर आपला देश हा श्रद्धेवर चालणारा देश देश आहे.
बरोबर.
हा, आणि आपल्या देशामध्ये चंदनाची जी स्टिक आहे वीस ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम अशा आम्ही दोन स्टिक बनवलेल्या आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे सर्वात मोठी मागणी चंदनाच्या स्टिकला आहे आणि तेही आमचं श्रीचंदन नावाने चंदन स्टिक हे प्रॉडक्ट आहे.
तर तुम्ही बोललात की तुमचं मुख्य प्रोडक्ट हे चंदनापासून बनवलेलं ऑइल आहे, तर त्याची किंमत किती आहे सध्या?
चंदनाचं ऑइल आम्ही दोन लाख नव्वद हजार रुपये लिटरने विकतो.
बापरे, म्हणजे सगळ्यात महाग चंदनाचंच तेल असेल.
हो. नाही, चंदनाच्या तेलापेक्षाही महाग तेल आहेत, परंतु चंदनाचं तेल साधारण किरकोळ विक्रीला इतर कंपन्या पाच ते सहा लाख रुपये लिटरने विकतात, परंतु आम्ही सध्या तीन लाख रुपये लिटरपर्यंत विकतोय.
हो का? वा. ओके. सध्या तुमच्याकडे विक्रीसाठी चंदनापासून बनवलेले कोणकोणते प्रोडक्ट आहेत, काय आहेत?
आत्ता सध्या आमच्याकडं श्रीचरण चंदन स्टिक म्हणून एक प्रॉडक्ट आहे, पन्नास ग्रॅमची स्टिक आहे आणि अतिशय योग्य भावात आम्ही विकत आहोत.
हम्म. ओके.
दुसरं प्रॉडक्ट आहे चंदन ऑइल, म्हणजे प्युअर चंदन ऑइल आहे तर ते दोन लाख नव्वद हजार रुपये लिटर च्या रेटने आम्ही आता तीन एम एल, पाच एम एल, दहा एम एल, पंधरा एम एलचे पॅकिंगमध्ये विकत आहोत.
हम्म.
आणि ज्या मोठ्या कंपन्या आहेत आयुर्वेदिक कॉस्मेटिक परफ्युमरीच्या, त्यांना होलसेल रेटमध्ये देत आहोत.
ओके. तर मला आता सांगा की एकरी चंदनाच्या शेतीचा खर्च किती येतो, रोप वगैरे नांगरणी सगळं पकडून?
साधारण चाळीस ते पन्नास रुपयाला एक रोप आहे आणि एका एकरमध्ये साधारण अडीचशे ते तीनशे रोपं बसतात. एका एकरसाठी साधारण पंधरा ते सतरा हजार रुपयाची रोपं लागतात. त्याच्यानंतर ड्रीपचा एका एकरचा साधारण पन्नास ते साठ हजार रुपये ड्रीप इरिगेशनचा खर्च येतो. आणि खतांचा वगैरे एका एकरचा सुरुवातीला फक्त पाच हजार रुपये खर्च येतो. असा अशा पद्धतीने ड्रीप, रोपं आणि खतं तिन्हींचं मिळून अशा पद्धतीने एका एकरला सध्या ऐंशी हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
आणि उत्पन्न किती मिळतं?
मॅडम, उत्पन्न मिळायला साधारण बारा ते पंधरा वर्षे लागतात. तर एका एकरपासून साधारण कमीत कमी दीड कोटी आणि जर खूप छान नियोजन असेल तर जास्तीत जास्त तीन कोटी रुपयापर्यंत उत्पन्न होतं.
ओके. तर आता तुम्ही ऐकलेलेच आहेत यांनी जे प्रोडक्ट बनवलेले आहेत, जर ते कोणाला आपल्या चॅनलवरती पाहिजे असतील तर तुमचा पुन्हा एकदा पत्ता, नंबर, नाव सांगा.
नाव आहे सिद्धेश्वर प्रक्रिया उद्योग. प्रोप्रायटरचं नाव आहे अशोक धर्माजी आवटी. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो सहा झिरो आठशे सत्याहत्तर. मुक्काम पोस्ट, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ओके, खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल. अवधीच्या अनुसार अनुसार ही व्हिडिओ खूप छोटी झालेली आहे. यांच्याकडे जी माहिती आहे, त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो खूप मोठा आहे. जर कोणाला चंदनाची लागवड करायची असेल तर तुम्ही यांच्या संपर्क क्रमांकावर संपर्क करू शकता, परंतु ते खूप बिझी असतात. शक्यतो तुम्ही येऊन इथे भेट देऊन सगळी शेती वगैरे पाहू शकता. तर तर आता तुमची महाराष्ट्रातली अधिकृत म्हणजे विक्रेते झालेले आहात तुम्ही पहिले. तर ज्यांनी आता चंदनाची शेती केलेली आहे त्यांच्याकडे आता माल उपलब्ध आहे, तर त्याच्या खरेदी विक्रीची तुमच्याकडे काही सोय आहे का?
हो, आता आम्ही अधिकृतपणे ज्या लोकांनी चंदनाची शेती केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडं एक झाड असेल, दोन झाडं असेल, परंतु त्यांनी सातबारावर नोंद केलेली आहे, अशी चंदनाची झाडे आम्ही विकत घेतो आणि वन विभागाच्या ट्रान्झिट पासांनी ते आमच्या कंपनीपर्यंत घेऊन येतो. तर ज्या शेतकऱ्यांकडे चंदनाची झाडे आत्ता विक्रीसाठी आहेत तर त्यांनी आमच्या संपर्क क्रमांकावर जरूर संपर्क करावा, आम्ही ते घेऊन येतो.
तर ज्यांना नव्याने चंदनाची शेती करायची आहे तर त्यांनी त्यांच्यासाठी जी चंदनाची रोपे लागतात तर ती तुम्ही कृष्ण कमल रोपवाटिका जालना इथून घेऊ शकता. त्यांचा संपर्क क्रमांक खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्याची माहिती दिलेलीच आहे, तर तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.